देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार 400 पारचा हा नारा दिला आहे. सध्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 303 खासदार आहेत. यासाठी मागील 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामांची माहिती ग्रामस्तरावर पोहोचवण्यासाठी भाजपने आयोजन केले असून यासाठी लोकसभा प्रवास दौरा आयोजित करण्यात आले असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी सर्किट हाऊस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी खासदार उदयनराजे भोसले, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, आमदार जयकुमार गोरे आदी भाजपचे नेते उपस्थित होते.
खासदार सन्माननीय उदयन महाराज, उपस्थित असणारे आमदार सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे, आमचे भारतीय जनता पार्टीचे संघटन महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे, उपस्थित असणारे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, अतुल बाबा, मनोजदादा घोरपडे आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, पोर्टल, सर्व चॅनलचे पत्रकार बंधू भगिनींनो, मार्चमध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. एप्रिल आणि मेमध्ये देशभरामधल्या 543 लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यालाच अनुसरून 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी दिल्ली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय महाअधिवेशन झालेलं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी मार्गदर्शन केलं. सन्माननीय प्रधानमंत्री महोदयांनी बोलत असताना अब की बार 400 पार हा नारा देशासाठी दिलेला आहे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभेमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचे 303 खासदार आहेत. या निवडणुकीमध्ये 370चं टार्गेट आणि NDA मिळून 400 खासदार निवडून आणायची अशा पद्धतीचा संकल्प या अधिवेशनामध्ये केलेला आहे. या अधिवेशनामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेली जी कामं होती, मोदी सरकारच्या सर्व योजना, मोदी सरकारने अंत्योदयासाठी केलेली कामं, या सगळ्याची इत्थंभूत माहिती सर्व कार्यकर्त्यांना दिली. आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत 5व्या क्रमांकावर आहे आणि प्रधानमंत्री मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये म्हणजे 2024 ते 29 यामध्ये भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरवर घेऊन जायचा अशा पद्धतीचा संकल्प त्यांनी केलेला आहे.
देशभरामधल्या 543 लोकसभेचे क्लस्टर फॉर्मेशन करण्यात आलेले आहे. यासाठी 130 लोकांची निवड करण्यात आलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला 3 लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर, हातकणंगले आणि सातारा या 3 लोकसभेचं एक क्लस्टर फॉर्मेशन होऊन या तिन्ही लोकसभेची जबाबदारी क्लस्टर प्रमुख म्हणून माझ्यावरती आहे आणि त्याला अनुसरून या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मी आज इथं आलेलो आहे. जो कार्यक्रम दिल्लीमध्ये झाला त्याची जी माहिती दिली, त्या अधिवेशनामध्ये 2 मोठे ठराव मांडण्यात आले. या सगळ्याची माहिती अगदी ग्रामस्तरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आयोजन केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी सर्व वरिष्ठ नेते यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. शिवराज सिंग चौहान साहेबांच्या बाबत आपल्याला माहिती आहे की सलग 3 वेळा मुख्यमंत्री बनण्याचा मान त्यांना मध्य प्रदेश सारख्या एका मोठ्या राज्यामध्ये मिळालेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांचा साधेपणा, त्यांचा लोकांमध्ये मिसळण्याचा त्यांचा जो प्रयत्न, लोकांसाठी केलेल्या अनेक योजना आणि मध्य प्रदेशला प्रगतीपथावर नेण्याचं काम ज्या पद्धतीने केलं त्यामुळं त्यांची लोकप्रियता आहे. मध्य प्रदेशमध्ये आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा मोठा प्रभाव होता आणि त्यामुळं सुद्धा सत्ता येण्यामध्ये पुन्हा एकदा तिथं मोठी ताकद त्यांची लागलेली होती. असे एक वरिष्ठ नेते आज आमच्या या क्लस्टर दौऱ्यामध्ये येत आहेत. 24 तारखेला सकाळी 7 वाजता ते कोल्हापूरला येणार आहेत. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी दर्शन, दिवार लेखन, चाय पे चर्चा, पत्रकार परिषद करून एक मोठा मेळावा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचा आम्ही कोल्हापूरमध्ये घेणार आहोत. दुपारच्या सत्रामध्ये हातकणंगले लोकसभेचा मेळावा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा शिरोली या ठिकाणी होणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजता ते सातारा या ठिकाणी पोहोचणार आहेत. साताऱ्यामध्ये संध्याकाळची वेळ असल्यामुळं छोटा मेळावा न करता जाहीर सभा घेण्याचा निर्णय इथल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, मान्यवरांनी आता निर्णय घेतलेला आहे. 5 वाजता गांधी मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, ज्याच्यामध्ये शिवराजसिंग चव्हाण साहेब हे या लोकसभेच्या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक यांना संबोधित करणार आहेत. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकारी आमचे कार्यरत आहेत. मी या विभागाचा क्लस्टर प्रमुख म्हणून आपल्या सर्व मीडिया बंधूंना विनंती करतो की आपण हा सगळा कार्यक्रम आपल्या सुप्रसिद्ध अशा दैनिकातून, चॅनलच्या माध्यमातून, पोर्टलच्या माध्यमातून आपल्या सर्व जे आपले दर्शक आहेत, जे आपले वाचक आहेत, त्यांच्यापर्यंत हा संपूर्ण कार्यक्रम आपण पोहोचवावा. शिवराजसिंग चौहान साहेबांचे विचार ते खूप वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 400 खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे जे विचार आहेत ते प्रभावीपणाने इथं मांडतील, तेही आपण लोकांपर्यंत पोहोचवावेत. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं लोक यावेत यासाठी आपण सहकार्य करावं. आणि 2-3 गोष्टी यामध्ये अधिकच्या मी जोडू इच्छितो की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये, युपीएच्या काळामध्ये झालेले जे घोटाळे होते, जो भ्रष्टाचार झाला होता, त्याच्या बाबतीत केंद्र सरकारनं एक व्हाईट पेपर पब्लिश केलेला आहे, श्वेतपत्रिका पब्लिश केलेली आहे. ती श्वेतपत्रिका सभागृहामध्ये उपस्थित केली. आम्ही महाराष्ट्र